नमस्कार, आज मी तुम्हाला अतिशय high protein अशा नाश्त्याचा प्रकार दाखवत आहे, कारण यामध्ये सगळे डाळ कडधान्य वापरते आहे. तिथे मी मसूर डाळ घेतली आहे, मूग घेतली आहे, चना डाळ घेतली आहे, चवळी घेतली आहे, उडदाची डाळ घेतली आहे, मटकी घेतली आहे, काळे चणे घेतले आहे आणि काबुली चणेसुद्धा घेतले आहे. आता हे सगळे मी मूठमूठ घेतले आहे आणि एक मोठं भांडं घालून इथे तांदूळ घेते. तांदूळ आपल्याला यामध्ये सर्वात जास्त घ्यायचे आहे, ते सुद्धा तुम्ही मोजून नाही घेऊ शकले तरी चालेल. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. तुमच्याकडे जितके डाळ धान्य कुठलेही असू द्या, ते जे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे घेऊ शकता, कुठल्याही मापात घेऊ शकता आणि ते तुम्ही इथे ॲड करू शकता. यात तुम्ही थोडीशी ज्वारी गहूसुद्धा घेऊ शकता. आता हे सगळे डाळ कडधान्य घेतले, यामध्ये मी एक चमचा मेथीदाणा ॲड करते आहे आणि आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामधलं मळकट पाणी निघत नाही तोपर्यंत हे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. बघा, मी अशा प्रकारे चोळून चोळून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि आता यामध्ये भरपूर पाणी घालून पाच ते सहा तासासाठी भिजवत ठेवते आहे. पाच ते सहा तासानंतर तुम्हाला दाखवते. बघा, सगळी डाळी कडधान्य अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता मी हे मिक्सरला वाटून घेते आहे. त्यासाठी मिक्सरचं छोटं भांडे घेते आहे. तुमच्या घरात मुलं जे डाळी कडधान्य खात नसेल ते तुम्ही इथे ॲड करा, मुलांना माहीतसुद्धा पडणार नाही, कारण नाश्ता अतिशय चवीला छान लागतो. आणि तुम्हाला जर वेट लॉससाठी कुठली डिश हवी असेल तर अतिशय योग्य अशी ही डिश आहे. आता मी हे मिक्सरला बघा अशा प्रकारे वाटून घेतलं आहे. सुरुवातीला यामध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही, हवं असेल तर तुम्ही नंतर यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता हे वाटून झालेलं मी एका भांड्यामध्ये काढते आहे आणि शिल्लक राहिलेले डाळ धान्यसुद्धा याचप्रमाणे वाटून घेते आहे. तुमच्याकडे कुठली ज्येष्ठ मंडळी असेल त्यांनासुद्धा तुम्ही हा नाश्त्याला असा प्रकार करून देऊ शकता. सगळी डाळ आणि कडधान्य एकाच वेळी मुलांच्या ज्येष्ठ मंडळींच्या पोटात जाईल आणि त्यांना कळणारसुद्धा नाही मुलांना की त्यांनी जी डाळी कडधान्य त्यांना आवडत नाही तीसुद्धा खाल्ली आहे, कारण चवीला अतिशय छान लागतो हा नाश्ता. आणि ज्येष्ठ मंडळींनासुद्धा थोडासा हा नाश्ता खायला अगदी सोयीस्कर होतो. आता शिल्लक राहिलेलासुद्धा मी पीठ काढून घेतलं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. अशा प्रकारे हे छान फिरवून घ्यायचं, त्यामुळे हे पीठ छान फर्मेंट होते, जाळी याला अगदी व्यवस्थित येते. बघा, अशा प्रकारे मी ही फिरवून घेतली. याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते. सुरुवातीला यामध्ये मी खूप पाणी घातलेले नाही. आता परत सात ते आठ तासासाठी म्हणजे रात्रभरासाठी मी हे फर्मेंट करायला झाकून ठेवते आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी दाखवते. बघा, इतकं छान हे फर्मेंट झालं, अगदी काठोकाठ हे भरलेलं आहे. सगळी डाळी कडधान्य यामध्ये वापरली आहे, तरी बघा याला रंग किती छान आलेला आहे.
आता हे असं बॅटर सगळं काठोकाठ भरलेलं परत एकदा मी मिक्स करून घेते. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं खालतीवरती, म्हणजे सगळी डाळ कडधान्य छान मिक्स होतील. बघा याची कन्सिस्टन्सी अशी झालेली आहे. आता इथे सुरुवातीला मी या नाश्त्यासाठी चटणी तयार करते. त्यासाठी मी चणा डाळ तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजवत घातली. यातलं संपूर्ण पाणी काढून घेतलं आणि आता मी हे मिक्सरला वाटून घेते आहे. अतिशय मस्त ही चणा डाळीची चटणी होते आणि अतिशय झटपट होते, चवीला तर खूप छान लागते. आता यामध्ये मी चार ते पाच हिरव्या मिरच्या तोडून घातल्या, भरपूर कोथिंबीर यामध्ये घालते आणि चार लसणाच्या पाकळ्या घालते आहे. आता इथे मी दोन चम्मच घट्ट आणि आंबट दही घालते. दही आंबटच घालावं, त्यामुळे चटणीला खूप छान चव येते. आता इथे मी दीड चम्मच साखर घालते, चवीनुसार त्यामध्ये मीठ घालते आणि सुरुवातीला पाणी न घालता ही अशीच वाटून घेते आहे, कारण ही अशाच प्रकारे विदर्भामध्ये केली जाते. बघा अशा प्रकारे मी बारीक वाटून घेतली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर मग तुम्ही इथेही अशीच ठेवू शकता किंवा मग यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता किंवा तुमचं दही जर घट्ट असेल मग तुम्हाला ही इथे पाणी टाकायची गरज लागणार नाही. मी ही नाश्त्यासोबत करते आहे, त्यामुळे थोडीशी पातळ करते, म्हणून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालते आहे. आता हे पाणी मी मिक्स करून घेते. अगदी मस्त चवीला ही चना डाळीची चटणी लागते. विदर्भात तर ही अतिशय प्रसिद्ध आहे. फक्त मी इथे थोडीशी पातळ करते आहे, तर ती पातळ न करता फक्त थोडीशी घट्ट अशी ठेवली जाते आणि त्यावरती तडका दिला जातो. आता मी बघा इतकी ही पातळ करून घेतली आहे आणि आता याला तडका देते आहे. तडक्यासाठी मी पॅन ठेवला, त्यामध्ये सुरुवातीला एक चमचा तेल घातलं होतं. आता परत एक चमचा तेल घालते आहे आणि त्यामध्ये एक चमचा मोहरी घालते आहे. मोहरी छान तडतडू देते, कारण मोहरी जर कच्ची राहिली तर मग थोडीशी कडवट लागेल, म्हणून मोहरी छान तडतडली की मग त्यामध्ये चिरून घेतलेली भरपूर कढीपत्त्याची पाने घालते आहे आणि इथे हिंग घालते आहे. तुम्ही हवे असेल तर इथे लाल मिरच्यासुद्धा तोडून टाकू शकता, त्यामुळे सुद्धा हा तडका अगदी छान होतो. आता मी तडक्यामध्ये सुरुवातीला मिरच्या घातल्या, त्यामुळे इथे मिरच्या घातल्या नाही आहे. आता हा तयार तडका मी चटणीमध्ये घातला आणि एकदा छान मिक्स करून घेते आहे. अगदी मस्त झटपट अशी चटपटी थोडीशी वेगळ्या प्रकारची चना डाळीची ही चटणी तयार झाली आहे. आता जे आपलं बॅटर मी फर्मेंट करून घेतलं त्यातलं बॅटर एका भांड्यात थोडंसं काढून घेतलं. आता चवीनुसार त्यामध्ये मीठ घालते आहे आणि एक कांदा मी अगदी बारीक चिरून घेतला, तो कांदा यामध्ये ॲड करते आहे आणि एक छोटा टोमॅटोसुद्धा मी इथे बारीक चिरून घेतला तो घालते आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या सगळ्या भाज्या तुम्ही इथे घालून घेऊ शकता. माझ्याकडे आज फक्त टोमॅटो होता तो मी घातला. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि हिरव्या मिरच्या मी मिक्सरला फिरवून घेतल्या. फक्त हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतल्या. आता अगदी थोडंसं यामध्ये सोडा घातला आणि सगळं छान मिक्स करून घेते आहे. सोड्यामुळे याला खूप छान जाळी येते म्हणून मी फक्त थोडंसं यामध्ये सोडा घातला आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं.
ज्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या तुम्ही इथे घाला, त्यामुळे खूप छान याला चव येईल. आता इथे मी आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल घालून ते गरम करायला ठेवलं आहे आणि हे बॅटर आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं घालते आहे. सुरुवातीला साईडला आप्पे पात्रामध्ये बॅटर घालायचं हे मी बरेचदा सांगितलं आहे, कारण सुरुवातीला आप्पे पात्रामध्ये बॅटर घातल्यामुळे आप्पे व्यवस्थित भाजल्या जातील, कारण मध्ये जास्त आच लागते गॅसची, त्यामुळे सुरुवातीला मध्ये न घालता साईडला सगळं बॅटर थोडं थोडं खाच्यांमध्ये घालायचं आणि सर्वात शेवटी मधल्या खाच्यांमध्ये घालायचं, त्यामुळे आप्पे सगळे व्यवस्थित भाजले जातात. कारण सुरुवातीलाच जर आपण मध्ये आप्पे पात्राच्या खाच्यामध्ये बॅटर घातलं तर मधले आप्पे अगदी पटकन जळून येतील, म्हणून सुरुवातीला साईडला घालायचं आणि मध्ये खाच्यांमध्ये हे आप्पे पात्राचं बॅटर घालायचं. बघा आता सगळं आप्पे पात्रामध्ये मी थोडं थोडं बॅटर घातलं आणि दोन ते तीन मिनटासाठी मी झाकून ठेवते आहे. मी थोडीशी याला जास्त क्रिस्पी करते आहे, त्यामुळे दोन ते तीन मिनटासाठी मी झाकून ठेवते. तीन मिनटानंतर बघा तुम्हाला दाखवते आहे, पहिली साईड मी छान क्रिस्पी करून घेतली आहे आणि दुसरी साईड आता परतवून घेते आहे. ज्याप्रमाणे आप्पे आपण सुरुवातीला साईडला घातले होते खाच्यांमध्ये त्याचप्रमाणे फिरवत जायचे. आता इथे मी थोडंसं सुरुवातीला तेल जास्त घातलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त दोन ते तीन थेंबामध्ये सुद्धा हे आप्पे भाजून घेऊ शकता, त्यामुळे अगदी कमी तेलामध्ये हे आप्पे भाजले जातील. मला थोडेसे जास्त क्रिस्पी करायचे होते म्हणून मी थोडंसं तेलाचं प्रमाण घातलं आहे. आता मी नंतर त्यामध्ये तेल वरती घालणार नाही, तुम्ही हवं असेल तर इथे वरतीसुद्धा तेल घालू शकता. आता बघा मी पहिली साईड ज्याप्रमाणे सुरुवातीला आधी आपण आप्पे घातले होते आप्पे पत्राच्या साच्यामध्ये ती फिरवून घेते आणि सर्वात शेवटी मधले आप्पे फिरवून घेते आहे आणि परत दोन मिनटासाठी मी झाकून ठेवते आहे. आणि दोन मिनटानंतर बघा आपले हे दुसरी साईडसुद्धा दाखवते आहे, अगदी मस्त ही सुद्धा साईड भाजली गेली आहे. आणि आता ही आप्पे मी या प्लेटमध्ये काढून घेते आहे. सगळी डाळी कडधान्य या आप्प्यामध्ये घातली होती, त्यामुळे आप्प्याला अतिशय छान टेस्ट येते आणि मुलांना कळणारसुद्धा नाही की त्यांनी जे त्यांना डाळी कडधान्य आवडत नाही ते या नाश्त्यामध्ये घातले आहे, कारण त्यांना नाश्त्याची चव, आप्प्यांची चव खूप आवडेल आणि त्यांच्या पोटामध्ये सगळी डाळी कडधान्य जातील. तुम्ही मुलांच्या हितासाठी अस असती लपवाछपी करता का? जर करत असाल तर कुठल्या प्रकारची डिश करता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता बघा दुसऱ्या वेळेससुद्धा मी अगदी थोडं थोडं तेल घालते आणि पहिल्याचप्रमाणे साईडला खाच्यांमध्ये आप्पे पात्राच्या थोडं थोडं बॅटर घालते आणि मध्ये सर्वात शेवटी घातले आणि परत हे एक ते दोन मिनटासाठी झाकून ठेवते आहे. आणि पहिली साईड भाजून झाली, दुसरी साईडसुद्धा मी भाजून घेते आहे.
आणि इथे दुसरी साईड फिरवून झाल्यावर परत दोन मिनटासाठी मी झाकून ठेवते. दोन मिनटानंतर हे सुद्धा आपले आप्पे अगदी व्यवस्थित भाजले गेले आहे. याला रंग बघा अगदी छान आलेला आहे आणि चवीला तर खूप छान लागते. सुरुवातीला आपण थोडीशी पूर्वतयारी करून घेतली तर दुसऱ्या दिवशी अगदी लगेच झटपट हा नाश्ता तयार होतो. फक्त पाच ते दहा मिनटामध्ये हा नाश्ता दुसऱ्या दिवशी तयार होतो. बघा आपले हे मस्त वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे आप्पे तयार झाले. याला रंग खूप छान आलेला आहे, जाळीही अगदी मस्त आलेली आहे. आजचा हा सगळी डाळ कडधान्य वापरून केलेला नाश्ता तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा नाश्ता आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा आणि जमेल तितकं शेअरसुद्धा करा.